अकोल्यात वसुबारसच्या पवित्र दिवशी गोमांस विक्रीवरून दोन गट आमनेसामने आले. बैदपुरा भागात पोलीस आणि बजरंग दलाच्या संयुक्त धाडीवरून निर्माण झालेल्या या तणावानंतर शहराचे वातावरण तापले असून पोलिसांनी बंदोबस्त वाढवला आहे. अकोल्यात दिवाळीच्या पहिल्या वसुबारसच्या दिवशी एकच गोंधळ माजला. बैदपुरा परिसरात गोमांस विक्री सुरू असल्याची माहिती पोलीस आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मिळताच सकाळच्या सुमारास संयुक्त छापा टाकण्यात आला. मात्र या धाडीवरून परिसरात तणाव निर्माण झाला. स्थानिक नागरिकांनी पोलीस आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर दगडफेक आणि धक्काबुक्की केल्याची चर्चा रंगली. पोलिसांनी मात्र मारहाणीच्या आरोपांना नाकारलं असलं तरी घटनास्थळी निर्माण झालेला तणाव नाकारता येणं कठीण आहे. घटनेनंतर सिटी कोतवाली पोलीस ठाण्यासमोर दोन्ही गट आमनेसामने आले. जोरदार घोषणाबाजी, संतप्त नारे आणि धर्मीय भावना उचंबळून आलेल्या दृश्यांनी अकोल्याचे वातावरण चांगलेच तापवले. पोलिसांनी तत्काळ बंदोबस्त वाढवून परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणी भाजप आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते ठाण्यासमोर एकवटले, तर काँग्रेसचे आमदार साजिद खान पठाण यांनी थेट ठाण्यात दाखल होऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यानंतर अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे यांनी देखील घटनेची दखल घेत अशा गैरकृत्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आता परिस्थिती नियंत्रणात असून परिसरात शांततेचं वातावरण आहे.
गेल्या काही महिन्यापासून आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये, अकोला शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये अनेक जागी जे सर्वसामान्य शेतकरी आहेत यांच्या गाई चोरी जाण्याचे अनेक प्रकार हे आढळून आले आहेत. त्याच्यातले अनेकदा सी सी टी व्हीमध्ये अनेक गौवंश चोरीचे प्रकार आढळलेले आहेत आणि आजही बजरंग दलाचे सर्व कार्यकर्ते पोलीस सोबत बैदपुरा इथे गेले असताना तिथे हे प्रकार आढळलेले आहेत. तिथील काही समाजकंटकांनी या बजरंग दलांच्या कार्यकर्त्यांवर हल्ला केला आणि त्याकरिता आज सिटी कोतवाली इथे या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. यांचे अवैध धंदे हे कायमस्वरूपी बंद झाले पाहिजे आणि यामध्ये पोलीस प्रशासन असेल, पोलीस प्रशासन सोबतच महानगरपालिका येत्या काळामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे. याकरिता याचा फॉलोअप म्हणून आम्ही आज सगळे आलेलो आहे आणि नक्कीच योग्य निर्णय या समाजकंटकांविरोधात होणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही जातीपेक्षा जे चुकीचे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, याकरिता आज आम्ही इथे आलेलो आहे.